राहिल्यापैकी राहिले सद्गुरुनाथ देव भगवान.
हा,
गुरु केल्याशिवाय जन्माचा सार्थक नाही. मनुष्य देहाला आलेला प्रत्येक मनुष्य देहाने गुरु केला पाहिजे.
गुरु केला पाहिजे.
आहे का नाही? गुरुशिवाय ज्ञान नाही, अर्थाशिवाय पोती नाही, नाकाशिवाय मोती नाही, पाना नाही, गाणं नाही.
आणि आईशिवाय आणि सुराशिवाय गुरुविना ज्ञान अर्थाविना पोती नाकाविना मोती ना शोभा देती.
ए नाकाविना शेंबूड.
बाबा नाकाविना मोती ना शोभा देती. अरे जिच्या नाकात नथ तिची गावात पत, आणि जिच्या नाकात नाही नथ तिच्यावर दोन तीन डबे राखील होत.
आ पद हा वाचायचं का?
इकडं नाही बरं का आपल्या गावाकडे, नाही तर इथले हाणतात आपल्याला.
हा इकडे गेले की तिकाड्या फुक इकाड्या फुकायच्या, तिकडे गेलं की
मग कोण काय दुसऱ्या कोणाला नाही.
दुसरे दुसरे आणायला जागा नाही आपल्याला. म्हणून राहिल्यापैकी राहिले सद्गुरुनाथ देव भगवान.
हा हा,
आहे का नाही? आपण तर सर्वसाधारण माणसं, आपण जाऊ द्या, देवदिकाने गुरु केले, साधू संतांनी गुरु केले, आहे का नाही?
साधू संताला सुद्धा चुकलं नाही, त्यांना सुद्धा गुरु करावा लागला.
म्हणून कृष्णाचे गुरु सांदीपान, प्रभू रामचंद्राचे गुरु वशिष्ठ महाराज, नामदेवाचे गुरु खेचरदास स्वामी, पांडवाचे गुरु द्रोणाचार्य, देवाचे गुरु बृहस्पती आणि छत्रपती शिवाजी महाराजाचे गुरु संत तुकाराम महाराज आणि समस्त रामदास स्वामी.
हा हा, वशिष्ठ महाराज अगदी बरोबर. द्रोणाचार्य, बृहस्पती, तुकोबाराय. हा
अशा अशा मानमान लोकांनी गुरु केले. तुम्ही आम्ही तर सर्वसाधारण लोक आहेत, म्हणजे आपण बी गुरु केला पाहिजे, आहे का नाही?
केलाच पाहिजे. ज्याने गुरु केला तो मोक्ष पदाला गेला, आणि ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म व्यर्थ गेला.
हा, ज्यांनी गुरु आहे का नाही? म्हणून गुरुचं स्तवन करावं आणि नंतर पुढील कार्यक्रमाला सुरुवात.
सुरुवात करावी.
ओ गुरुरायांनी हो मौज मला दावली, गुरुरायांनी हो मौज मला दावली, आत्मज्ञानाची हो ज्योत कशी लावली. गुरुरायांनी हो मौज मला दावली, आत्मज्ञानाची हो ज्योत कशी लावली.
गुरुरायाने मौज मला दावली, आत्मराजाने युद्ध मला दावली. गुरुरायाने मौज मला दावली, आत्मराजाने मौज मला दावली.
कोण होता कोठे परमेश्वर,
कोण होता तो परमेश्वर,
कसा होतो प्रपंचाचा विस्तार,
कसा होतो प्रपंचाचा विस्तार.
त्यांच्या ज्ञानाची हो सुधबुध हरली, आत्मज्ञानाची हो ज्योत कशी लावली. गुरुरायांनी हो मौज मला लावली, आत्मज्ञानाची हो ज्योत कशी लावली.
गुरुरायानं ज्योत मला लावली, आत्मा राजाने ज्योत मला लावली, आत्मा राजाने ज्योत मला लावली, गुरुरायानं ज्योत मला लावली.
आनंद शांडिली गुरुने,
राजा कसे दोन्ही होतो,
गुरुरायाचा हाची उपकार,
गुरुरायाचा हाती उपकार.
मोक्ष मार्गाची हो वाट त्याने लावली, मोक्ष मार्गाची हो वाट त्याने लावली, आत्मज्ञानाची हो ज्योत कशी लावली. गुरुरायाची हो मौज मला लावली, आत्मज्ञानाची हो ज्योत कशी लावली.
गुरुरायानं ज्योत मला लावली, आत्मा राजाने ज्योत कशी लावली, गुरुरायानं ज्योत मला लावली, गुरुरायानं ज्योत मला लावली.
म्हणे गुरुला शरण जावा,
तुका म्हणे गुरु जन्म जावा,
मानव जन्माचा हाची खरा ठेवा,
मानव जन्माचा हाची खरा ठेवा.
त्यांच्या ज्ञानाची हो सुधबुध हरली, आत्मज्ञानाची हो डोस कशी लावली गुरुरायानी हो मौज मला दावली, आत्मज्ञानाची हो डोस कशी लावली.
गुरुराया ज्योत मला दावली, आत्मराजाने ज्योत मला दावली, गुरुराया ज्योत मला दावली, गुरुराया मला दावली.
अशा प्रकारे गुरुचं स्तवन झालं.
हा,
मग राहिल्यापैकी काय राहिलं आता?
आता काय, आता राहिला ना गधाड गणपती.
काय ए गधाड गणपती, अरे तुला जरा चांगलं तोंड दिलंय त्यांनी, नीट चांगलं चुंगलं गोड गोड खाल्लंच घर मालकाची त्याला गळ नळ्याच्या गळ्याला येऊस तर.
कोणी दिले?
काय
अरे वांग्याची भाजी खाल्ली म्हणा, गोड खाल्लंय काय?
मग बुंदी नाही का खाल्ली आणि ते हे नाही का खाल्ला ते मोतीचूर लाडू?
हा, बुंदी खाल्ली ना. काय ते? हा, मोतीचूर्ण लाडू
मग पाच
याखालीच
पाच होते आज, पाच मोतीचूर लाडू पाच.
बाबा. तिथेच कुठे देवाची विनंती केली, त्या गुरुने सुद्धा विनंती केली. पण बाबा म्हणतात ना, गजानन गणपती काम लागू सुद्धा पाती, चारी सूत्र तुझ्या हाती, आणि दिवट्याच्या डोळ्यात पोड म्हणलं साडेतीन क्विंटल माती.
हा आठ बर, त्याचा दिवट्याच्या डोळ्यात पडू दे साडेतीन क्विंटल माती, त्याच त्याचं सात पोत लागू दे आमच्या वाघ्या गोंधळाच्या हाती, सात पोट वर पांडपाला बांधून ठेवून
आहे काय पाय ना, पाणी पाणी निथळून जाणार.
स्वतः स्वतः शिल्लक राहणार आमच्या सकाळी आमच्या श्याम दिलवाल्याची नेरी होणार.
अरे त्याच्यावर तर बसलो मी सध्याला, मग एक घरी सोयी नाही सध्याला.
तरी म्हणतो तू वाळून कोण चालला शेवडा.
वाळून नाही भाऊ, हा कुठे गेलो तर खात होतो तो यासारखा काही एका घरी कमी.
म्हणून जागरण गोंधळ असो, कीर्तन असो, आपल्या घरी मुलीचं किंवा मुलाचं लग्न असो, गणपतीचा मान पहिला.
प्रत्येक ठिकाणी हागन.
हा हगन बरोबर आहे. प्रत्येक ठिकाणी गजानन गणपतीचं नाव घ्यावा, शुभ कार्याला आरंभ करावा.
हा हा, अगदी बरोबर.
पहिलं लहान लहान पहिलं नाही का जुन्या काळातल्या बाया आता घालतात की नाही मला नाही माहित, पण पहिल्या बाया तुम्हाला सांगतो, वडा जर तोडायचा असला तर लांबडे लांबडे गणपती काढायच्या बाजाव, तवा वडा तोडायचा आहे का नाही?
हा, त्या सोंडीचे गणपती.
सोंडीचे गणपती. जुने शेतकरी पहिले गडा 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 म्हणायचे, तवा काळ्यामध्ये पाच मुठी पेरायची.
हा
आताचे नाही जुने शेतकरी.
हा, आताचे नाही,
आता पे सकाळी पेरायला गेला तर दुपारच्याला घरी येतो, झाले का ग भाकरी?
कशाला जेवायला.
हा मग कॉम्प्युटरचा युग निघाला, टचपॅडचा जमाना आला सध्या, आहे का नाही?
<laughs> बराबर आहे.
त्याच्यामुळं शेतीमध्ये घुसला ट्रॅक्टर, घरात घुसला डॉक्टर, बगर गोळीचा माणूस नाही.
डॉक्टर.
बांधाव नाही राहिल्या गाई, आताच्या पोराला भेटाना बाई.
हा,
ज्याची झाले ती झाले, नशिबान आहेत ती माणसं. इथून पुढे
दारात नाही राहिला नंदी आणि पावसाने केली बंदी.
बस.
<laughs>
पाऊस पडाना, मग लय म्हणत होते पाऊस यायला आवरा. अरे पाऊस जर आला असता ना ह्यो कार्यक्रम सफल झाला असता. आला असता तर आला असता, घरात बसून केला असता आम्ही.
हा वाघे बी आराम केला वाघेने बी.
हा झोपले असते दोन तीन घंटे, काय केलं असतं दुसरं. म्हणून गजानन गणपतीचं या ठिकाणी स्तवन करू आणि नंतर पुढील कार्यक्रमाला सुरुवात.
सुरुवात करू.
मग गण झाला की गवळणी येते, सगळे गवळणीची वाट पाहते तिथं आतुरतेने.
हा आतुरते एवढे बसले कोणाकरता बसले जवळ आपल्या कोण पुसतंय भाऊ, आपल्या कोण पुसतंय.
गवळणी करता आपल्याला कोण विचारतंय? सारमाड स्वस्त ना आपल्याला कोण? ओ आरती करोनी आरती आरती करोनी आरती ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती, ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती.
ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती, ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती.
आरती करोनी आरती ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती, ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती, ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती.
ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती, ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती, ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती.
ओ आदि आदि पूजिला एक दंत, ओ आदि पूजिला एक दंत,
आदि पूजिला एक दंत हो, आदि पूजिला एक दंत.
मग पूजूया साधू संत, हो मग पूजूया साधू संत,
मग पूजूया साधू संत हो, मग पूजूया साधू संत.
ओ भाव भक्ती लावून ज्योती, भाव भक्ती लावून ज्योती उजळीला गणपती. ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती.
शारदा पतित मंगल मूर्ती ओ शारदा पतित मंगल मूर्ती ओ शारदा पतित मंगल मूर्ती.
पुष्पाच्या करुणी माळा हो तुझ पुष्पाच्या करुणी माळा
गज पुष्पाच्या करुणी माळा हो गज पुष्पाच्या करुणी माळा.
शिवनंदाच्या घालू गळा हो शिवनंदाच्या घालू गळा
शिवनंदाच्या घालू गळा हो शिवनंदाच्या घालू गळा.
जोडी हरी भाऊ गुण तुझे गाऊ जोडी हरी भाऊ गुण तुझे गाऊ उधळील गणपती ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती.
ओ शारदा पतित मंगल मूर्ती ओ शारदा पतित मंगल मूर्ती ओ शारदा पतित मंगल मूर्ती.
अरे मल्हारीचे नाम राय हो खंडोबाचे नाम राय हो. मल्हारीचे नाम राय हो खंडोबाचे नाम राय. तुम्हाला माहिती का श्याम भाऊ?
हा, आम्हाला काय माहिती आता, जेवढं तुम्हाला माहिती तेवढं आम्हाला काय माहिती आहे.
एवढं खरंय.
हाय का नाही बरं?
पाच लाख रुपये जरी खर्च केला
तरी खर्च केला
तरी खरं जागरण गोंधळ एवढंच, आणि पाच रुपये जरी खर्च केला खरं जागरण गोंधळ एवढंच
एवढंच, तरी जागरण गोंधळ एवढंच एवढंच. पाच पाळ्या तेल जळलं तरी जागरण गोंधळ आणि सव्वा किलो तेल जळलं आणि रात्रभर जागरण केलं तरी
पावलं, तरी जागरण गोंधळ तरी बी जागरण गोंधळ पावलं,
आणि पाच मिनिटं केलं तरी आणि मग चला घ्या गोंधळ सर, घ्या घरी आज.
तरी बी जागरण गोंधळ. हा? घरी
हा मग काय तर तूच म्हणला बुवा.
घर मालक तिकडून बसलेला आहे.
पुढे मी आणखी घर मालकच नाही पाहिला, कारण मी चालू उशिरा.
हा. मग पाच सहा वाजता यायला पाहिजे होता मग.
नाही नाही, मी आणि कॅमेऱ्यावाले संगच.
ब्राह्मणात याला कुलाचार म्हणतात, आपल्याला याला जागरण गोंधळ म्हणतात.
जागरण गोंधळ म्हणतात.
जशी कीर्तनात भजनात पंचपदी असते तशी बी जागरण गोंधळात सुद्धा पंचपदी असते.
असतीच.
नियमाचे काम नियमाने व्हायला पाहिजे. जप तप वर्म आणि क्रिया नियम धर्म.
धर्म.
म्हणून जपाला महत्व, तपाला महत्व, नियमाला महत्व, धर्माला महत्व आणि क्रियेला महत्व. म्हणून अशा प्रकारचा गण झाला.
हा.
गणापाठोपाठ पाहिजे गवळण, गवळण गाळण, पीठ तिथं चाळण, ब्रह्म तिथं माया, वृक्ष तिथं छाया आणि कलियुग कलियुगामध्ये बुवा तिथं बाया.
गण तिथं आणि चहा तिथं. वा वा. हे बुवा तिथं बाया नाहीतरी बुवानी बुवा लोकांनी बरंच नसते आता साऱ्या बातम्या त्यांच्याच इथं.
हा हा कुठं बी त्यांच्याच बातम्या.
हा
अवघड कार्यक्रम झालाय बाप्पा. त्याच्यामुळं गण झाला गाडा पाठोपाठ गवळण पाहिजे.
हा हा हा
पण तुम्हाला माहिती का श्यामभाऊ, बाया माणसाचं कधीच उरकत नाही. गाड्याचं आपलं काय शर्ट घातलं, पॅन्ट घातलं, शर्ट तुम्हाला सांगतो खांद्यावर रुमाल टाकला की झाला मोकळा.
निघाला गडी.
हा, पण यांचं लय अवघड कार्यक्रम असतो. ह्यांना दीडशे जागेवर खिळे ठोकायचे असतील.
ए अरे पिना लावायचे पिना.
हा तेच तेच ते पिना काय हा
अरे बाबा ते काय म्हणतात ना, गडी माणसाचं तवाच आवडतं, पण बाया माणसाचं का आवडत नाही?
हा
कारण पावडर लावली हसणार गाली, खिसा करते खाली.
काय कारण आहे त्याच? बस.
हाय का नाही? इकून पावडर तिकून पावडर, इकून लावली तिकून लावली आणि मंडपात आली की खिसा खाली. आपल्या कोणी रुपये देत नाही गु खायला, पण बाई आली का नुसत्या नोटा सोडते मग.
हा आम्ही एक ह्याच्यातला आम्ही एक जण सोडून बाकीचं कुणीच खात नाही बरं का. आम्ही कुणी आम्ही कुणीच खात नाही.
तू सोडून का? तू सोडून बाकीचे सारे खाते तू. अरे गुटखा कोण खात?
हा त्याच्यामुळे गण झाला गडा पटपट पाहिजे गवळण.
मी खातो. गवळण.
पण तुम्हाला माहिती का श्याम भाऊ, बाई जर मारायला गेली आणि नवरा जर आणायला गेला, तुम्हाला सांगतो अ बंट्याची मार आवरला का नाही?
हा हा बाई जर बाहेर गेली आणायला गेला
याच्या घरात घुसन, त्याच्या घरात घुसन.
थांबा ना.
अमा बाप भोळा साळा आहे बर का, अम्मा मा भाऊ याला येड्यावानी करतो बर का, त्याच्याकडे लक्ष राहू द्या बर का.
आणि आमची मथरले आता सुचत नाही.
आमची म्हातारी मा म्हाताऱ्याला जपत नाही बर का, तिच्याकडे लक्ष राहू द्या, मा बापाकडे लक्ष.
हा सर.
ह्याच्या घरात घुसून त्याच्या घरात घुसून खुदू खुदू सांगत. आणि तुम्हाला सांगतो तो रक्त.